जेव्हा अभिजात मराठीचा विषय आला आणि गेली 4-5 वर्ष मराठीला अभिजात दर्जा मिळायला पाहिजे. आता अभिजात दर्जा मिळण्यासाठी जे काही टेक्निकल पॉईंट्स आहेत त्याच्यामध्ये ती भाषा किमान 1,500 ते 2,000 वर्ष जुनी असावी, ती आजही व्यवहाराची भाषा असावी, टेक्निकली तिला जिवंतपणा आणि प्रभावीपणा गेली 1,500-2,000 वर्ष असावा. अशा जेव्हा गोष्टी आल्या तेव्हा मग आपण मराठीची मुळं शोधायचा प्रयत्न केला आणि मग आपण ज्ञानेश्वरांच्या पूर्वी मराठी होती का, किंवा महानुभाव पंथाच्या आधी मराठीचं काही इतिहास होता का?
होतं का?
मग आपण हळूहळू हळू 6व्या 7व्या शतकापर्यंत गेलो.
हां.
मग हळूहळू आपण म्हणजे मग उलटा प्रवास सुरू केला. अरे यादव, मग यादवांच्या आधी कोण होतं? चालुक्य. मग चालुक्यांच्या काळात काय लिहिलंय का? अरे मग चालुक्यांच्या आधी कोण होते? राष्ट्रकूट. मग राष्ट्रकूटांनी काही मराठीचा उल्लेख केलाय का? मग त्याच्या आधी कोण होते?
हं.
वकाटक. वकाटकांनी काय केलंय का? मग वकाटकांच्या आधी म्हणजे इसवी सन पूर्व 250 वर्ष ते इसवी सन नंतर 250 वर्ष, 4.5 वर्षाचा कालखंड जो आहे तो सातवाहन राजांचा आहे. म्हणजे आपल्याला आता 12-13 वर्षाची राजवट ही खूप मोठी राजवट वाटते, परंतु 450 वर्ष इथे सातवाहनांनी राज्य केलं आहे आणि ते पण मराठीच्या मुख्य मुख्य भूभागातून.
हो.
म्हणजे त्यांच्या सातवाहनांचं जर तुम्ही बघितल्या राजधान्या तर ती पैठण त्यांची आद्य राजधानी होती, नाशिक त्यांची राजधानी होती, नंतर ते अमरावती गुंटूरकडे गेले, त्याच्यानंतर वकाटक आले, वकाटक हे विदर्भातले आहेत आणि साधारणतः इसवी सन नंतर 250 ते पुढच्या 250 वर्ष साधारणतः 14 वकाटक राजांनी राज्य केले.
हां.
आणि आजही अजिंठा लेणी असतील की बऱ्याचशा लेण्या ज्या महाराष्ट्रामध्ये दिसतात या वकाटकांनी कोरल्या आहेत आणि ते अस्सल मराठी राजे होते. वकाटकांच्या नंतर मग चालुक्यांची पहिली फळी आली, जिला आपण आता खरं तर आत्ताच्या आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये त्यांची राजधानी समजतो, परंतु ती मूळ राजधानी त्यांची जुन्नर प्रांतामध्ये होती आणि नंतर ती शिफ्ट होऊन तिकडच्या पद्धतीने गेली होती. आणि 1960 साली निर्माण झालेला महाराष्ट्र आणि यापूर्वीचा महाराष्ट्राचा अंमल असणारा प्रदेश याच्यामध्ये फरक आहे. म्हणून पुलकेशीला जेव्हा महाराष्ट्राचा राजा म्हणतात तेव्हा तो 99,000 ग्रामांचा स्वामी असतो.
हो.
आत्ताच्या महाराष्ट्रामध्ये 45,000 गाव आहेत, मग तो 99,000 गावं कुठून आली? तर ऐहोळ नावाचं एक गाव आहे जे आत्ताच्या दक्षिणेच्या प्रदेशामध्ये, तिथे तो श्लोक करून ठेवला आहे की 99,000 ग्रामांचा स्वामी ज्याचे घोडे तिन्ही समुद्रांचं पाणी पितात.
हे होय.
ते तिन्ही समुद्र कुठले? तर ते एक अरबी महासागर आहे, उपसागर आहे, बंगालचा उपसागर आहे आणि खालचा पॅसिफिक ओशियन आहे. आणि ते तिन्ही म्हणजे सिलोनपर्यंत आपलं मराठी माणसाचं राज्य होतं आणि तो महाराष्ट्राचा स्वामी आहे. मग ती 99,000 ग्रामं जर आजच्या हिशोबाने काढायला गेली तर तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि गुजरातचा माळवा प्रांत मोजला तर त्या गावांची संख्या बरोबर 1,10,000 अशी होते. म्हणजे आज पूर्वी साधारणतः 6व्या 7व्या शतकातला तो श्लोक आहे आणि तो काळ पुलकेशीचा काळ होता, चालुक्य पुलकेशीचा. तेव्हासुद्धा महाराष्ट्रामध्ये थोड्याफार फरकाने 10-20 हजाराच्या फरकाने एवढीच गावं अस्तित्वात होती. तो इतिहास आहे. मग चालुक्यांनंतर राष्ट्रकूट इथे जन्माला आले. राष्ट्रकूटांचा इतिहास तर वेरूळचा इतिहास आहे. राष्ट्रकूटांचा जन्मच वेरूळमध्ये झाला. राष्ट्रकूटांनी दैदिप्यमान अशा पद्धतीने 180 वर्षाची कारकीर्द उभारली. आजसुद्धा वेरूळची जी काही कैलास लेणी आहे हे राष्ट्रकूटांचं स्मारक आहे. आणि महाराष्ट्रामध्ये म्हणजे भारतभरामध्ये साधारणतः आर्किओलॉजिकल साईट्स ज्या लेणीज आहेत त्या लेणी 1400पेक्षा जास्त आहेत, त्यातल्या 850 लेणी महाराष्ट्रामध्ये आहेत.
त्या शैव परंपरा, जैन परंपरा आणि बौद्ध परंपरा, दर्शन परंपरेचं आजही साक्ष देत उभी आहेत. तुम्ही वेरूळला कधी गेलात की नाही मला माहीत नाही, परंतु वेरूळ हे महाराष्ट्राचं फार युनिक असं ठिकाण आहे. कारण वेरूळ हा सगळ्या दक्षिण भारताच्या राजकारणाचा उगमबिंदू आहे असं मला वाटतं. म्हणजे वेरूळची जी काही लेणी आहेत, बौद्ध लेणी सगळ्या जगामध्ये प्रसिद्ध, युनेस्कोने त्याला हेरिटेज साईट म्हणून दिलं आहे.
माहीत.
त्याच्या जर तुम्ही लेण्या बघितल्या तर साधारणतः सातवाहनांनी त्या लेण्या कोरण्याची सुरुवात केली, ती इसवी सन पूर्व 250 वर्षापूर्वी केली. त्यानंतर 450 वर्ष सातवाहनांनी तिथे लेण्या केल्या आणि त्यांच्या काळामधले जे लेणी आहेत ते बौद्ध लेण्या आहेत सगळ्या.
बर.
नंतर मग तिथे म्हणजे वकाटकांचं आलं शासन, वकाटकांच्या नंतर चालुक्यांचं आलं. चालुक्यांनी ज्या काही लेण्या कोरल्या त्या वेगळ्या पद्धतीच्या आहेत. नंतर राष्ट्रकूट आले, राष्ट्रकूटांनी ज्या काही लेण्या कोरल्या त्या बौद्ध आणि शैव पद्धतीच्या आहेत आणि त्याच्यामध्ये हिंदू लेण्या मोठ्या प्रमाणामध्ये कोरल्या गेल्यात. आणि जे काही आपण महाभव्य असं कैलास मंदिर जे बघतो ते दगडामध्ये वरपासून खालपर्यंत कोरलं आहे आणि आजही ते एका प्रकारचं आर्किटेक्चरल मार्वल म्हणून गणलं जातं.
हां.
ते कोणाच्या काळात कोरलं गेलं असेल तर ते दंतीदुर्ग राष्ट्रकूटाच्या काळामध्ये कोरलं गेलेलं.
तिथे मराठीचे काही अवशेष आपले?
हा, तो राजाच मुळात मराठी बॉर्न होता. त्याच्यामध्ये जे काही सगळी फिलॉसॉफी, आयडिओलॉजी आहे ती 100% मराठी आहे. आणि त्याच्यानंतर चालुक्यांचं जेव्हा परत दुसरं आवर्तन आलं वातापीच्या चालुक्यांनी, मग त्यांनी त्या काळामध्ये तिथे कोरलेल्या लेणी आहेत त्या जैन लेणी आहेत. म्हणजे एकूण 32 लेण्यापैकी 17 बौद्ध, नंतरच्या 12 हिंदू आणि नंतरच्या ज्या 7 आहेत त्या जैन लेण्या, अशा पद्धतीचा तो आहे. आणि वेरूळमध्येच ही सगळी मराठी घराणी जन्माला आली.
जन्माला.
म्हणजे तुम्ही 2500 वर्षापूर्वी सातवाहन जर जन्माला आली तर वेरूळमध्ये, नंतर वकाटक जे आले ते वेरूळमध्ये, नंतर राष्ट्रकूटांचा उदय कुठे झाला तर वेरूळमध्ये, आणि नंतर यादवांचा पण जी काही राजधानी होती ती देवगिरी होती, ती वेरूळपासून 15-20 किलोमीटर दूर आहे.
हां.
आणि यादवांनी परत 180 वर्ष राज्य केलं.
देवगिरी.
आणि यादवांचा जेव्हा बिमोड झाला तेव्हा अल्लाउद्दीन खिलजीला वेरूळपर्यंत म्हणजे देवगिरीपर्यंत यायला लागलं, त्याने त्याचा पराभव केला.
हां. आला होता.
अल्लाउद्दीन खिलजीचा पराभव करून जेव्हा तुघलक आले त्या तुघलकाला मोह झाला की भारतावर जर राज्य करायचं असेल तर आपल्याला कुठल्याही पद्धतीने वेरूळमधून करायला लागेल किंवा देवगिरीमधून करायला लागेल.
महाराष्ट्र.
म्हणून तुघलक त्याची राजधानी घेऊन महाराष्ट्रात आला आणि महाराष्ट्राची देवगिरी ही भारताची 7 वर्ष राजधानी होता, कारण हे मध्यवर्ती स्थान आहे.
राजधानी.
त्यामुळे ह्या देशावरती जर काही नियंत्रण ठेवायचं असेल तर आपल्याला महाराष्ट्र ताब्यात पाहिजे आणि देवगिरी ही त्याचं सेंटर आहे हे तुघलकाला सुद्धा वाटलं. आणि त्याच्यानंतर वारकरी संप्रदायाचा उदय पण तिथूनच झाला, त्याच्या शेजारीच आहे, त्याचपासून पैठण काय फार लांब नाही आहे.
लांब.
आणि तिथूनच परत मग फिलॉसॉफिकल झालं आणि शेवटी देवगिरीमधले यादव संपले आणि त्याच्यानंतर अवघ्या 100 वर्षामध्ये मालोजीराव भोसले हे देवगिरीचे पाटील होते, हे तुम्हाला माहीत असेल, शहाजीराजांचे वडील.
हो हो. वडील.
म्हणजे हा काही योगायोग नाही ना की अरे सातवाहनांपासून देवगिरीतच लोक असतात, वेरूळच्याच परिसरात असतात आणि त्याच 20 स्क्वेअर किलोमीटरमध्ये शेवटी भोसले नावाचं एक घराणं उदयाला येतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास त्या देवगिरीमधूनच सुरू होतो.
देवगिरी.
आणि नंतर काळाच्या ओघामध्ये म्हणजे जेव्हा नहपान क्षेत्रपाने जेव्हा इराण, नह म्हणजे प्रजा आणि पान म्हणजे त्याचा रक्षक, असं ते इराणी भाषा आहे. आणि इराणचा नहपान क्षत्रपाने जेव्हा महाराष्ट्रावरती आक्रमण केलं तेव्हा त्या आक्रमणाच्या दट्ट्याला तोंड देताना सातवाहन राजांना मागं फिरायला लागलं आणि साधारणतः इसवी सन 78मध्ये सातवाहन राजे मागे फिरत फिरत दक्षिणेकडे गेले. मग अमरावती गुंटूरमध्ये त्यांनी राजधानी हलवली आणि नंतर 1978 साली त्यांनी परत गौतमीपुत्र सातकर्णी जो होता त्याने सगळं आपलं सैन्य जमवलं आणि नहपान क्षत्रपाचा नाशिकच्या शेजारी गोवर्धनमध्ये पराभव केला आणि त्या पराभवाच्या प्रित्यर्थ शालिवाहन शक जी मराठी नववर्षाचा दिन आहे गुढीपाडवा तो सुरू केला. हा इतिहास आपण जोपर्यंत समजून घेत नाही तोपर्यंत आपल्याला मराठीचं मूळ कळणार नाही, त्याचा जो गाभा आहे, त्याचा जो पाया आहे तो कळणार नाही. त्यामुळे सातवाहन असतील, चालुक्य असतील, राष्ट्रकूट असतील, एवढंच काय भोसले असतील, ही सगळी लोकं मराठोद्भवच आहेत. यांचं उगमस्थानच मराठी आहे. बायोलॉजिकली, जैविकली आणि मुख्य म्हणजे लोकेशन वाईज ही लोकं मराठी आहेत.